नमस्कार, माझ्या या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि उद्या आईने आपल्या मुलांसाठी जर काही उपाय केले तर खरंच आपल्या मुलांमध्ये खूप चांगला बदल होतो. मुलं खूप चिडचिड करत असतील, समजा काहीच तुमचं ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील किंवा मोठी मुलं आहेत ती व्यसनाधीन झालेली आहेत, वाईट मार्गाला लागत आहेत, तर उद्याच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थी दिवशी नक्कीच आईने आपल्या मुलांसाठी हे उपाय करायला पाहिजेत, कारण खूप चांगला फरक तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला जाणवेल. तर काय उपाय आहेत आपण ते बघूयात. पण जर समजा काही कारणाने आई करू शकत नसेल हा उपाय तर वडिलांनी केला तरीही चालू शकतो किंवा मग त्या मुलाच्या बहिणीने म्हणजे थोरली बहीण असेल तर तिने केला तरी चालू शकतो. आजी किंवा मावशीने हा उपाय मुलांसाठी केला तरीही चालू शकेल. तर पहिला जो उपाय आहे त्या उपायामध्ये तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि ती तुमच्या मुलांच्या हाताने तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. म्हणजे घरामध्येच तुम्हाला गणपतीची छोटीशी पूजा मांडायची आहे. गणपती बाप्पांना कुंकू, अष्टगंध, अक्षता अर्पण करायच्या आहेत. तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे गणपती बाप्पांसमोर आणि तुमच्या मुलांच्या हस्ते ही जी दुर्वा आहे, दुर्वांची जुडी आहे एकवीस दुर्वांची, ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकवीस जास्वंदाची फुलं गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. जास्वंदाची फुलं नाही मिळाली तर कुठलंही लाल फूल तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता आणि तिथे बसून तुमच्या मुलांना देखील तुम्हाला गणपती बाप्पांना नमस्कार करायला लावायचा आहे. आणि असं केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी दुर्वांची जुडी आहे जी वाहिलेली आहे तुम्ही आणि जी एकवीस फुलं वाहिलेली आहे त्यामधलं एक फूल आणि दुर्वांची जुडी ही तुमच्या मुलांच्या सॅकमध्ये किंवा बॅगेमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. एखाद्या कागदामध्ये तुम्ही गुंडाळून ती त्यांच्या बॅगमध्ये ठेवू शकता. मुलं लहान असू देत किंवा मग ती मोठी कॉलेजला जाणारी मुलं असू देत, कोणत्याही वयोगटातल्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी जॉबला जाणाऱ्या मुलांसाठी देखील हा उपाय करू शकता. जर मुलं ऐकत नसतील, विनाकारण चिडचिड करत असतील, अगदी वाया जाण्याच्या मार्गावर असतील तर यामुळे नक्कीच त्यांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये फरक पडेल आणि ती चांगली वागू लागतील. पुढच्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही त्या बॅगमधील ती दुर्वा आणि जे फूल आहे ते विसर्जित करा किंवा मग एखाद्या झाडाच्या मातीमध्ये दाबून टाका आणि पुन्हा नवीन हा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी करायचा आहे.
आता दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला एखाद्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत किंवा मग एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये, पणतीमध्ये तुम्ही त्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि तुमच्या मुलाच्या हातामध्ये एकवीस दुर्वांची जुडी द्यायची आहे आणि तुम्ही स्वतः गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणायचं आहे. आणि हे म्हणून झाल्यानंतर तुमच्या मुलाच्या हातातूनच ते तुम्हाला गणपती बाप्पांना जे एकवीस दुर्वांची जुडी आहे ती अर्पण करायची आहे. तुम्ही स्वतः मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करा की माझा मुलगा असा असा करत आहे, चिडचिड होत आहे, अभ्यास करत नाही आहे, तर त्यामध्ये सुधारणा घडवून आणा आणि माझ्या मुलाची प्रगती होऊ द्यात. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही दुर्वांची जुडी त्या मुलाच्या बॅगेमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. अतिशय छान उपाय आहे. मुलांमध्ये खूप चांगला बदल यामध्ये यामुळे तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे उद्याच्या संकष्टी चतुर्थीला अवश्य तुम्ही हे उपाय करा आणि जोपर्यंत फरक पडत नाही तोपर्यंत दर संकष्टी चतुर्थीला तुम्ही तुमच्या मुलांसाठी हे उपाय करायला पाहिजेत. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी संध्याकाळी तुमच्या उंबऱ्यावरती या तीन गोष्टी तुम्हाला जाळायच्या आहेत. ती म्हणजे खोबऱ्याची वाटी एक घ्यायची आहे, छोटी घ्या मोठी घ्या कशी घेऊ शकता. एका स्टीलच्या ताटामध्ये ही खोबऱ्याची अखंड अशी वाटी घ्यायची आहे, चांगली घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाच कापूर टाकायचे आहेत आणि कापूर प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये एक तमालपत्र तुम्हाला जाळायचं आहे. हे तुमच्या उंबऱ्याच्या मध्यभागी तुम्हाला करायचं आहे. समजा बाहेर बसून तुम्हाला हे जमत नसेल करायला तर आत बसून फक्त उंबऱ्याच्या जवळ तुम्हाला अशा प्रकारे या तीन वस्तू जाळायच्या आहेत आणि हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहेत, नकारात्मकता आहे ती सगळी घालवा आणि माझ्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी पसरू द्यात. माझ्या घरावरती जी काही कोणाची वाईट नजर वगैरे असेल ती निघून जाऊ द्यात, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि सगळ्या कामामध्ये आम्हाला यश मिळू द्यात अशी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अत्यंत चांगला उपाय आहे. दर संकष्टीला तुम्ही अवश्य हा उपाय करत चला. आता पुढचा जो उपाय आहे तो आहे अकरा कणकेच्या दिव्यांचा उपाय. अतिशय सुंदर उपाय आहे. तुमची कुठलीही मनोकामना असू द्यात, अगदी अवघड इच्छा असू द्यात, ती पूर्ण होण्यास अगदी मदत होईल असा हा उपाय आहे.
स्वतःविषयीच्या इच्छा असतील किंवा तुमच्या मुलांविषयीच्या काही तुमच्या इच्छा असतील तर मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. स्वतःच्या प्रगतीसाठी करू शकता, कुटुंबाच्या प्रगतीसाठी करू शकता, जी कोणती इच्छा आहे त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर दर संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता जोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत, किंवा तुम्ही संकल्पयुक्त अकरा संकष्टी किंवा एकवीस संकष्टी असा देखील हा उपाय करू शकता. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कणकेचे दिवे बनवायचे. पण हे दिवे बनवत असताना तुम्हाला आधी काय करायचं आहे, गूळ घ्यायचा आहे थोडासा आणि गूळ जो आहे तो पाण्यामध्ये विरघळवायचा आहे. म्हणजे पाण्यामध्ये गूळ टाकून तुम्ही तो उकळून घ्या आणि नंतर पुन्हा ते पाणी थंड करून घ्या आणि या पाण्याचे पाण्यामध्ये तुम्हाला कणिक जी आहे ती मळायची आहे. अगदी पातळ कणिक मळायचे नाही, दिवे करता येतील इतपत घट्टसर आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. आता या कणकेचे अकरा दिवे आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला गणपती मंदिरामध्ये जाऊन तिथे ते आपल्याला अकरा दिवे प्रज्वलित करायचे आहे. तुम्ही दिवे प्रज्वलित करण्यासाठी तेल वापरा किंवा तूप वापरू शकता आणि तिथे तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा, माझी अशी अशी इच्छा आहे, ती तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, मी त्यासाठी खूप प्रयत्न करत आहे, तर यामध्ये मला यश द्या, असं तुम्हाला तिथे बोलून दाखवायचं आहे. आणि हा जर उपाय तुम्ही मुलांसाठी करत असाल तर तिथे तुम्ही दिवे प्रज्वलित करा. मुली जर मुले जर मोठी असतील तर त्यांच्या हातूनच ती ते जे दिवे आहेत अकरा दिवे ते प्रज्वलित करायला सांगा त्यांना. मुले छोटे असतील तर तुम्ही स्वतः प्रज्वलित करा दिवे, तुम्ही स्वतः इच्छा मागा त्यांच्यासाठी. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा बुंदीचे लाडू किंवा मग अकरा पेढे किंवा मग अकरा बेसनाचे लाडू किंवा अकरा मोदक तुम्हाला तिथे गणपती मंदिरामध्ये दान करायचे आहेत. मुलांसाठी इच्छा असेल तर मुलांच्या हातून ते दान झाले पाहिजेत. आणि तुम्ही स्वतःसाठी मागत असाल, घरासाठी तुमच्या मागत असाल इच्छा, तर तुम्ही स्वतः ही अकरा पेढे किंवा अकरा लाडू स्वतः तुम्ही दान केले गणपती मंदिरात तरीही चालेल. पण तुमच्या हाताने तुम्ही एक एक असा लाडू असा प्रत्येकाला तिथे आलेल्या भाविकांना द्यायचा आहे. तर असं तुम्हाला जोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत दर संकष्टीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर संकल्पयुक्त तुम्ही अकरा एकवीस संकष्टी करणार असाल तर इच्छा पूर्ण झाली तरीही तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. आणि जेवढ्या संकष्टांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या संकष्टी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. तर अवश्य हा कणकेच्या दिव्यांचा अकरा कणकेच्या दिव्यांचा उपाय संकष्टीपासून तुम्ही सुरू करू शकता. उद्याच्या संकष्टीला तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही पुढच्या महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला सुरू करू शकता. मध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, मासिक धर्म असेल तर तुम्ही तो दिवस किंवा ती संकष्टी स्किप करून पुन्हा पुढच्या संकष्टीपासून सुरुवात करू शकता. तर हे संकष्टीचे उपाय होते जे मला तुम्हाला सांगायचे होते. विशेष करून आईने मुलांसाठी केले तर खूप त्यांच्यामध्ये फरक पडतो, मुले अभ्यास करू लागतात. त्याचबरोबर जी काही व्यसनाच्या अधीन मुलं झालेली आहेत ती देखील त्यामधून बाहेर पडतील असे हे उपाय आहेत. जी तापट मुलं आहेत किंवा मग जे आपलं ऐकतच नाही आहे त्या मुलांना देखील खूप चांगला फरक घडवून आणणारे हे उपाय आहे. अवश्य तुम्ही करून बघा किंवा स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही हे उपाय करू शकता. म्हणजे हा जो कणकेच्या दिव्यांचा उपाय आहे तो तुम्ही इच्छापूर्तीसाठी करू शकता किंवा मुलांच्या प्रगतीसाठी पण हा उपाय करू शकता. अवश्य हा व्हिडिओ सगळ्या तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, लगेचच शेअर करा, म्हणजे त्या देखील उद्या हा उपाय किंवा हे उपाय करू शकतील आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.